रामकृष्ण हरी. मी वैजनाथ महाराज गुट्टे, asthabhawarthramayan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी आपण संपूर्ण महाराष्ट्रातील संत सज्जनांना आवाहन केलेलं होतं. तसंच महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायामध्ये विशेष व्यक्तिमत्व असणारे चैतन्य महाराज देगलूरकर असतील, चंद्रशेखर महाराज असतील, सर्व साधू संतांनी आवाहन केलेलं होतं धर्मासाठी एकत्र येण्याचं. देवावरती टीका करून, देवाची निंदा करूनही आपण महाराष्ट्राच्या संतभूमीत फतव्यांच्या जीवावर राज्य करू शकतो, अशा प्रकारची जी काही अंधश्रद्धा होती, सदोदित देवावर टीका करणाऱ्यांना उचलून धरणं, देवावर टीका करणं, संत अंतःकरणाला वेदना देणं, या प्रकारच्या षडयंत्रांनी ज्यांची मस्तक भरली होते त्यांच्या डोक्यातलं शेण काढण्याचं काम आज महाराष्ट्रातील जनतेनं केलेलं आहे, याचा आनंद वाटतो. कोण तो महाराव ज्ञानेश, ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीनं प्रभू रामचंद्रावरती टीका केली, प्रभू रामचंद्राची निंदा केली. या संतभूमी महाराष्ट्राचा श्वास असणारा, प्राण असणाऱ्या प्रभूबद्दलची निंदा करून आणि त्याच ठिकाणी उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार साहेबांनी कसल्याही प्रकारचा विरोध केला नाही, कसल्याही प्रकारचा निषेध केला नाही, तरी सुद्धा आम्ही महाराष्ट्रात निवडून येऊ, सत्ता गाजवू, हे करू ते करू आणि इतरांच्या फतव्यांना पूर्णतः डोळे झाकून सकारात्मक प्रतिसाद देणं, त्यांच्या मागण्या काहीही असो आम्ही त्या मान्य करू, अशा प्रकारे त्या ठिकाणी जे काही वर्तन सुरू होतं, सुषमा स्वराज, माफ करा, सुषमाबाई अंधारे यांनी जो काही त्या पक्षात अंधार मांडला होता देव विरोधाचा, त्या अंधारामध्ये आज राम आणि कृष्णांच्या भक्तांनी प्रकाश पाडण्याचं काम केलेलं आहे. एकमेव महाराष्ट्रातलं आपलं चॅनल आहे asthabhawarthramayan चॅनलच्या माध्यमातून आपण आवाहन केलेलं होतं की देवद्रोह्यांचा महाराष्ट्रातून सुपडा साफ करा. हे पूर्ण जेवढे न्यूज चॅनल असतील सगळे असतील, यापैकी फक्त एकाच चॅनलवरून आवाहन केलेलं होतं की सपडा साफ करा. आणि महाराष्ट्राच्या जनतेनं तो त्यांच्या परिणामानं आपलाच आवाज तिथपर्यंत पोहोचला असं नाही, परंतु जनतेची मानसिकता आणि आपली इच्छा किंवा आपलं आवाहन याचा संयोग झाला आणि निश्चितच परिणाम यशस्वी आले. तीन अंकी आकडा सुद्धा यांना तीन तीन चार चार पक्षांना गाठ गाठता आला नाही. आणि एवढंच नाही, हे सुद्धा आपलं अपयशच आहे. महाराष्ट्रात यांचा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाही आला पाहिजे. याच्यासाठी एकजूट व्हा. एक है तो सेफ है. तुम्ही एकनिष्ठ असलं पाहिजे आणि आपल्या एकनिष्ठतेचा आधार फक्त आपला देव आणि आपला धर्म आणि आपला देश हाच असला पाहिजे. देव, धर्म आणि देशाच्या विरुद्ध जाणारा हा कुणाचाच नसतो. या गोष्टीला सदोदित लक्षात ठेवा, सर्वांनी लक्षात ठेवा.
इथून पुढं याही सरकारमध्ये अगर जर कोणी राम आणि कृष्णाच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न केला तर तो कोणत्याही पक्षाचा असो, फक्त लक्षात ठेवायचा, राम कृष्णाच्या विरोधात बोलणाऱ्यांना कोण पोचताय, कोण सांभाळतंय, त्या पक्षाचा पुढच्या निवडणुकीत सपडा साफ करायचा. आणि एवढी जरी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली तर पुढच्या निवडणुकीला ही लोक कुठं मंदिरावर, मठावर आम्हाला सहकार्य करा म्हणून महाराज लोकांच्या पाया पडत फिरतील. आज महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात मठ आहेत, मंदिर आहेत, मोठमोठी देवस्थान आहेत. पंढरपूरच्या पांडुरंगाचं देवस्थान आहे, आळंदीला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं देवस्थान आहे. एकही राजनेता फॉर्म भरत असताना आळंदीला जात नाही, पंढरपूरला जात नाही, कोणत्या मंदिरावर मठावर जात नाही. फतवे देणाऱ्यांचे तळवे चाटायला जातात. त्यामुळं हे बघा, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहेत याचं दर्शन करणार नाही, जोपर्यंत ते दाखवून देणार नाही, तोपर्यंत तुम्हाला सन्मान आदर मिळणार नाही. आणि आदर आणि सन्मानाचा विषय उरला नाही, आता विषय उरलेला आहे अस्तित्वाचा. आदर सन्मान आपण अपमान सहन करू, कितीही अपमान सहन करू, का अपमान सहन करणं हा साधू संतांचा मूळ गुणधर्म आहे, ते सहन करण्यात गैर नाही. परंतु समाजाच्या अस्तित्वावरच प्रहार करणं आणि अशा प्रकारची पाखंड मांडतात. कोण तो ज्ञानेश महाराव म्हणतो देव हे पाखंड आहे, देवाला मानणारे मूर्ख आहेत. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्रात जन्मलेला प्रत्येक जण रामराम करतो, ही सगळी मूर्ख आणि हा एकटाच महाभाग शाना. आणि अशी लोकांना अशा लोकांना सांभाळणं, अशा लोकांना प्रोत्साहित करणं, देव विरोधी सदोदित वक्तव्य करणं, संत अंतःकरणाचे तुकडे तुकडे होतील अशा प्रकारच्या भूमिका घेणं. पाचशे वर्षानंतर रामचंद्र प्रभूंचं अयोध्येत मंदिर साकारल्यानंतर याच लोकांनी आमच्या मंदिराच्या पूजेला सुद्धा जाणं महत्वाचं समजलं नाही. आणि महाराष्ट्रानं आज यांना धडा शिकवलाय, जो रामाचा नाही तो कामाचा नाही, त्याला आम्ही स्वीकारणार नाही म्हणजे नाही. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिविन जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. रामचंद्र प्रभूंशिवायचं जीवन नरक समजतो आम्ही आणि आम्ही नरकात जाणार नाही. कसल्या प्रकारची तत्वज्ञान मांडतात ही लोक. एक जण मला फोन आला आणि आता व्हिडिओ टाकल्यानंतर तर यांचे कार्यकर्ते फोन करतात. काय फोन केला त्यानं, म्हणे रामाचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध, आपला देव पांडुरंग आहे, आपले संत तुकाराम महाराज आहेत, म्हणजे महाराष्ट्राचा आणि रामाचा काय संबंध आहे.
हा प्रश्न कसा आहे? माशाचा आणि पाण्याचा काय संबंध आहे? राम नामरूपी पाण्यातील maharastra हा मासा आहे. आणि लक्षात ठेवा, आमिष म्हणजे तूप आहे. माशाला कुणी म्हटलं तुला पाण्याच्या बाहेर मी तुला तुपात टाकतो, तुपात मासा जगत नाही, मासा पाण्यातच जगत असतो. त्यामुळं रामचंद्र प्रभूंचा जो सन्मान करतो, जो प्रभूच्या भक्ताबद्दल आदर करतो, जो भक्तांच्या अंतकरणाला व्यथा होणार नाही याचा विचार करून प्रत्येक पाऊल टाकतो, तोच व्यक्ती महाराष्ट्रात सत्ता करेल. त्यामुळं लाखो लोकांनी आम्हाला यूट्यूबला व्ह्यूज दिल्या, हजारो लोकांनी कमेंट्स दिल्या आणि अनेक फोन आले, अनेक जणांनी त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि या कार्याला बळ देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं सर्वांचे खूप खूप आभार. हा विजय कुणाचा आहे? तर हा विजय रामचंद्र प्रभूंच्या चरणावर चित्त असणाऱ्या प्रत्येकाचा आहे आणि श्रेयाचा विषय नाही. रामाचं राज्य असावं, त्या राज्यात आपण कुत्रा झाला तरी आनंद आहे. त्यामुळं प्रतिष्ठेचा विषय तिथं येतो जिथं भगवंत द्वेषी सत्ता येण्याची शक्यता असते. आणि या शक्यता संपूर्णतः संपवण्यासाठी वारकरी संप्रदायानं सजग राहावं. वारकरी संप्रदायातील सर्व महानुभावांना विनंती आहे, ऐन निवडणुकीच्याच वेळेस समाजाला जागं न करता समाज झोपणारच नाही याची काळजी घ्या. सदोदित महाराष्ट्रामध्ये जोही कुणी पाखंडी व्यक्ती परमार्थ विरोधी वक्तव्य करेल त्याला जशास तसं उत्तर त्याच वेळेस द्या. समाजाला प्रत्येक गोष्टी मागलं पाखंड समजवून सांगा आणि हा समाज सदोदित जिवंत राहिला पाहिजे, सदोदित भगवंताच्या नामस्मरणात राहिला पाहिजे आणि धर्मसत्ता अखंड अबाधित राहिली पाहिजे. आणि धर्मसत्ता असेल तर विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, अशा प्रकारचा आनंद होत असतो. सर्वांनाच देवविरोधी प्रवृत्तींना आपण सत्तेपासून रोखलं नाही तर सत्ता येण्याच्या शक्यताही त्यांच्या संपवलेल्या आहेत. याचा खूप खूप आनंद आहे. रामकृष्ण हरी. आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरती पूर्ण भावार्थ रामायण आहे. मी आस्था भावार्थ रामायणच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आमचा ग्रुप काम करतो. हजारो रामायणकार आमच्या ग्रुपमध्ये आहेत. त्यामुळे सर्वांनी ग्रुपच्या सर्व उपक्रमाचा लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी.